नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, फेर अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्व स्वागत आहे. तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर बघा मित्रांनो, ही आहे सकाळ वर्तमानपत्रातील बातमी. तर काय बातमी आहे ती बातमी आपण बघूया. बघा, तर दुसऱ्या टप्प्यातील शिक्षक भरती लवकरच असे या ठिकाणी म्हटलेलं आहे. तर अशी जी काही हे आहे ती माहिती शालेय शिक्षण मंत्री यांनी दिलेली आहे. तर बघा, दुसऱ्या टप्प्यातली जी काही भरती आहे त्या संदर्भात ही बातमी आहे आणि दुसऱ्या टप्प्यातील भरती लवकरच करण्यात येईल असं आश्वासन सध्या तरी शालेय शिक्षण मंत्री यांनी दिलेले आहे. पण नेमकी केव्हापर्यंत ही भरती केली जाईल हे मात्र त्यांनी सांगितलेलं नाही. बघा, यामध्ये जे काही शैक्षणिक संस्था आहे, म्हणजे जे संस्थाचालक आहे, ज्या ज्या शाळांना 20%, 40%, 60%, 100% ग्रँटेबल संस्था आहे, अशा संस्थाचालकांचा या ठिकाणी या पवित्र पोर्टल भरतीला विरोध आहे. त्यांनी सांगितले की ही जी काही पद्धत आहे ती रद्द करावी, संस्थांना ते अधिकार देण्यात यावे किंवा त्याला त्यासाठी वेगळी यंत्रणा राबवावी असं या ठिकाणी त्यांचं म्हणणं आहे. यामध्ये बघा, ही जी काही डिटेल्स त्यांनी माहिती दिलेली आहे, परंतु किती जागा येतील शिक्षक भरतीमध्ये हे आपण सांगू शकत नाही दुसऱ्या टप्प्यामध्ये. आणि पुढील जी काही टेट थर्ड आहे ती केव्हा होईल हे सांगणं सध्या तरी शक्य नाही. सध्या बऱ्याच जण सांगत आहे की टेट 3 जी आहे ती लवकर होईल, परंतु माझ्या मते तरी सध्या तर थेट तरी एवढ्या लवकर होणं शक्य नाही, कारण जी काही प्रक्रिया आहे ती प्रक्रिया शासन अतिशय धीम्या गतीने करतं, त्यामुळं ती प्रोसेस जी आहे ती लांबते. यामध्ये बरेच घटक आहे, जसं जिल्हा परिषदमध्ये संच मान्यता असते, त्यानंतर बरेच अतिरिक्त शिक्षकांचा प्रश्नही असतो. या 2024मध्ये सुद्धा बरेच जे काही शिक्षक आहे ते अतिरिक्त ठरलेले आहे आणि त्या अतिरिक्त शिक्षकांचा प्रश्न देखील पहिले अगोदर मार्गी लावावा लागतो, त्यानंतर ही प्रक्रिया होते. साधारणतः मला तरी वाटतं 2026 ते 27 दरम्यान, म्हणजे 2026 ते 27 दरम्यान भरती प्रक्रिया होऊ शकते. एवढ्या लवकर शक्य नाही भरती प्रक्रिया होणे. कारण आणि राहिला प्रश्न जे काही संस्था चालक आहे, ज्या 100% संस्था आहे त्या ठिकाणी जागा ज्या आहे त्या रिक्त आहे, परंतु त्या जागा जरी रिक्त असल्या तरी संस्था चालकांनी जी आहे त्यांची जी मागणी होती की एका जागेसाठी कमीत कमी 10 कॅन्डिडेटची त्यांची मागणी होती आणि ती मागणी यावर्षी जी काही भरती प्रक्रिया झालेली होती तर त्या भरती प्रक्रियेमध्ये त्यांना एका जागेसाठी 10 कॅन्डिडेट दिले होते. त्याच्यामुळं त्यांना जो वाटेल तो कॅन्डिडेट ते घेतात. त्यांच्या ज्या काही मागण्या आहेत त्या मागण्यानुसार किंवा त्यांच्या त्यांचा जो क्रायटेरिया आहे त्यामध्ये बसल्यानंतर ते कॅन्डिडेटला सिलेक्ट करतात. जनरली संस्थाचालकांच्या अशा पद्धतीनं त्यांचं निवड प्रक्रिया आहे. सरकारनं एकास तीन असे कॅन्डिडेटचे धोरण राबवलं होतं, परंतु ते एकास तीन असं न देता त्यांनी त्यावर याचिका दाखल केली होती, जेवढे काही संस्थाचालक आहे त्यांनी, आणि एका जागेसाठी 10 कॅन्डिडेट आम्हाला देण्यात यावे अशी मागणी त्यांची होती. ती मागणी मान्यही झाली. त्या पद्धतीनं शिक्षक जी भरती झालेली होती 2022ची, ती प्रक्रिया पूर्ण पार पडलेली आहे. मित्रांनो, जरी शिक्षक भरती जरी लांबली तरी पण साधारणतः 2027पर्यंत साधारणतः शिक्षक भरतीच्या जागा निघू शकतात किंवा ती प्रक्रिया 2027ला राबवली जाऊ शकते. परंतु तोपर्यंत आपल्याला जे काही अभ्यास आहे तो अभ्यास करावाच लागणार आहे. कारण भरती प्रक्रियेमध्ये जर आपण आजपर्यंतचा इतिहास जर बघितला शिक्षक भरतीमधला, तर इतिहास काय सांगतो आहे बघा. तर 2007 नंतर जी आहे ती 2007च्या अगोदर बघा, 2007च्या अगोदर जी भरती प्रक्रिया झाली होती ती DEdच्या मार्कावर झाली होती. त्यानंतर त्याला मग एक्झाम लागू करण्यात आली, CET exam लागू करण्यात आली. त्यानंतर 8 न 7-8च्या दरम्यान एक भरती झाली, तिथं CET लागू करण्यात आली. नंतर 2010ला भरती झाली, तिथं CETद्वारेच भरती प्रक्रिया घेतली. त्या CETमध्ये गणित आणि विज्ञान या विषयांना प्राधान्य देण्यात आलं. बघा, मिनिमम 100 मार्काचं गणित आणि विज्ञान त्यांनी दिलं होतं. त्यापैकी कमीत कमी 50 मार्क या दोन्ही विषयाला आले पाहिजे असं त्यांचं क्रायटेरिया होतं की दोन्ही विषय मिळून 50 मार्क यायला हवे. त्यानंतर मध्ये 2010 नंतर भरती प्रक्रिया झालीच नाही. ती डायरेक्ट 2017ला ही भरती झाली आणि 2017 नंतर 2022ची भरती झाली. 2022ची भरती जवळपास पूर्ण व्हायला 2024 उजाडले. तर जनरली आपण जर हा शिक्षक भरतीचा इतिहास जर बघितला तर यामध्ये भरती होण्यासाठी बराच काळ लागतो. त्याच्यामुळे साधारणतः तरी मला तरी वाटतं की 2027ला जी आहे जी टेट थर्ड म्हणूया आपण, ती होऊ शकते. आणि 2027च्या टेटमधला जो काही अभ्यासक्रम आहे त्याच्यामध्ये देखील बदल होऊ शकतो, तिसरी जी टेट आहे त्या संदर्भात. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा विद्यार्थी मित्रांनो. अभ्यास मात्र जो आहे तो चालूच ठेवावा लागणार आहे. अभ्यासक्रम जरी बदलला तर बदलून बदलून जास्त भाग जनरली बदलत नाही परीक्षेमध्ये, कारण 2026पर्यंत बघा तुम्हाला सांगतो की IBPS आणि जे काही TCS आहे यांच्याकडे कॉन्ट्रॅक्ट आहे आणि 2026 नंतर यांचा कॉन्ट्रॅक्ट जो आहे तो बंद होणार आहे. तर त्यानंतर परीक्षा कोण घेईल समजा, मग टेट एक्झाम कोणाकडे जाईल हा त्यानुसार जो काही सिलेबस आहे तो ठरवला जाईल. परंतु जनरली कॉमन ज्या काही याच्यामध्ये गोष्टी आहे, मराठी भाषा असेल, यामध्ये सिलेबसमध्ये मराठी भाषा असेल, इंग्रजी भाषा असेल, नंतर सामान्य ज्ञान असेल, गणित असेल, बुद्धिमत्ता असेल, हे विषय जनरली बदलत नाही. काठिण्य पातळी मात्र यामध्ये बदलू शकते. तर अशा पद्धतीने साधारणतः तरी माझा असा अंदाज आहे की 2026 ते 27 दरम्यान भरती प्रक्रिया होऊ शकते. आणखी एकदा TET exam घेतली जाऊ शकते शासनाकडून. आणखी एकदा TET exam घेऊन नंतर पुढची भरती प्रक्रिया राबवली जाऊ शकते. आता यावर शासन स्तरावर आणि प्रशासन स्तरावर काय निर्णय होतात ते वेळोवेळी आपल्या चॅनलच्या माध्यमातून देखील अपडेट.